परिषद सिंधुदुर्ग आचरा पंचायत सदस्यपदाचे उमेदवार वर्षा सांबारी आणि पंचायत समिती आचरा विभाग सदस्यपदाचे उमेदवार गणेश तोंडवळकर यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. तसेच चिंदर पंचायत समिती उमेदवार दीपक सुर्वे, निशाणी कमळ, यांना पण बहुमताने विजयी करा.
महायुतीच्या आचरा जिल्हा परिषद पदासाठीच्या उमेदवार वर्षा सांबारी तसेच आचरा पंचायत समितीचे उमेदवार गणेश तोंडवळकर आणि चिंदर पंचायत समितीचे उमेदवार दीपक सुर्वे यांच्या प्रचारार्थ आज आचरा बाजारपेठ ते आचरा तिठा येथील महायुतीचं प्रचार कार्यालय अशी भव्य प्रचार रॅली काढण्यात आली. या रॅलीला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला असून संपूर्ण परिसर महायुतीच्या घोषणांनी दणाणून गेला होता. या रॅलीत महायुतीच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते, महिला व युवक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या रॅलीमुळे आचरा परिसरात निवडणूक वातावरण तापलं असून महायुतीच्या प्रचाराला चांगली गती मिळाल्याचं चित्र दिसून आलं. रॅलीची सुरुवात आचरा येथील बाजारपेठ येथून झाली. पक्षाचे झेंडे हातात घेऊन कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. महायुतीचा विजय असो, विकासासाठी महायुती अशा घोषणा देत रॅलीनं प्रमुख मार्गावरून मार्गक्रमण केलं. आतापर्यंत मतदार राजांना आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय, असंच कायम पाठीशी राहून आम्हा उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून द्यावं, असं आवाहन आचरा जिल्हा परिषद पदासाठीच्या उमेदवार वर्षा सांबारी यांनी केलं. यावेळी उमेदवारांनी नागरिकांशी थेट संवाद साधत आपल्या विकासात्मक दृष्टिकोनाची माहिती दिली. पाणी पुरवठा, रस्ते, शिक्षण, आरोग्य व युवकांसाठी रोजगार या मुद्द्यांवर विशेष भर देण्यात येईल, असा विश्वास उमेदवारांनी व्यक्त केला.
नमस्कार, मी सौ वर्षा मांगेरीश सांबारी, आचरा जिल्हा परिषद निवडणुकांसाठी मी स्वतः उमेदवार आहे महायुतीकडून. माझी निशाणी आहे शिवसेना. तसंच महायुतीकडून चिंदर पंचायत समितीसाठी आमच्यासोबत आहे दीपक सुर्वे, त्यांची निशाणी आहे कमळ. आणि आचरा पंचायत समितीसाठी आमच्यासोबत आहेत गणेश तोंडवळकर, त्यांची सुद्धा निशाणी आहे धनुष्यबाण. प्रचाराच्या वेळी आम्हाला सर्वांना मिळणारा लोकांचा प्रचंड उत्साह आणि प्रचंड प्रतिसाद आम्हाला खूप बळ देऊन गेला. त्याच्यामुळे महायुतीचा विजय तर नक्कीच आहे, पण जसा उत्साह त्यांनी प्रचाराच्या वेळी दाखवला आणि आमचं खूप छान स्वागत केलं मनापासून, तसंच त्यांनी उत्साह मतदान पेटीतून दाखवून सुद्धा आमचा त्यांचं बहुमताने आम्हाला विजयी करावं असं मी अपील या सर्व मतदार राजांना करते. धन्यवाद.